रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
कुरकुरे देण्याचा बहाणा, तीन वर्षीय बालिकेशी अश्लील कृत्य, विधी संघर्ष बालक ताब्यात. कुरकुरे देण्याच्या बहाण्याने अर्धवट बांधकाम असलेल्या घरात घेऊन जाऊन तीन वर्षीय बालिकेशी एकाने अश्लील चाळे करीत विनयभंग केल्याची घटना गंगापूर येथे घडली. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत संशयितास ताब्यात घेतले. हा संशयित विधी संघर्ष बालक असल्याने त्यास बाल न्यायमंडळ समक्ष हजर केले असता सोळा डिसेंबरपर्यंत रिमांड होममध्ये ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नंदुरबार तालुक्यातील गंगापूर येथील तीन वर्षीय अल्पवयीन बालिकेला कुरकुरे देण्याच्या बहाण्याने एकाने जवळ बोलावून घेतले. तिला कडेवर बसवून अर्धवट बांधकाम असलेल्या घराच्या ठिकाणी घेऊन गेला. या ठिकाणी सदर बालिकेशी अश्लील चाळे करताना संशयित दिसून आला असता तेथून तो पसार झाला होता. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. त्यानुसार संशयिताविरुद्ध भा न्याय संकलम शहात्तर सह पोक्सो कायदा कलम आठ, दहा व बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे करीत आहेत. दरम्यान गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी लागलीच समांतर तपास सुरू केला. संशयिताचा शोध घेतला असता तो पंधरा वर्षीय विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे समजून आले. त्यास तपास पथकाने चोवीस तासाच्या आत ताब्यात घेऊन तपास अधिकारी दिनेश भदाणे यांनी बाल न्यायमंडळ समक्ष हजर केले. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यास रिमांड होममध्ये ठेवण्यात आले आहे. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबारचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे, नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखा व नंदुरबार तालुका पोलीस ठाणे यांच्या पोलीस अंमलदार पथकाने केली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.